लिहिलंय संविधान, लय श्रमान लिहिलंय संविधान, सा रामजीच्या लेखान सारे विद्वान, सारे विद्वान झालेत हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान. सारे विद्वान झालेत हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान. दीडशे वर्ष राज केलं या इंग्रजांनी ह्या देशावर, इंग्रजांनी ह्या देशावर. काही कळेना काय करावं स्वतंत्र भारत झाल्यावर, स्वतंत्र भारत झाल्यावर. एक विद्वान आला या धावून, एक विद्वान आला या धावून, ज्ञान बुद्धाचे घेऊन. सारे विद्वान झाले तू हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान. सारे विद्वान झाले तू हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान. दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस झाल्यावर, सतरा दिवस झाल्यावर स्वाधीन केलं या भारत देश संविधान हे लिहिल्यावर, संविधान हे लिहिल्यावर. सारे मानव प्राणी हे समान, सारे मानव प्राणी हे समान, सांगे भीम जेव्हा गरजून. सारे विद्वान झाले तू हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान. सारे विद्वान झाले तू हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान. काली एसीच्या बाहेर होता झालाय आमदार खासदार, झालाय आमदार खासदार. या देशाचा प्रधानमंत्री झालाय चहाच विकणार, झालाय चहाच विकणार. या देशाचा प्रधानमंत्री झालाय चहाच विकणार, झालाय चहाच विकणार. सांगे गरजून इतिहासाचे पान, सांगे गरजून इतिहासाचे पान, जनार्दना तुझ्या रूपान. सारे विद्वान झाले तू हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान. सारे विद्वान झाले तू हो हैरान, काय लिहिलंय हो भीमान.